नमस्कार मित्रांनो, R S academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण काल व्हिडिओ पोस्ट केला होता की सेंटरवरती काय काय सुरू आहे, सीए कोल्हापूर या ठिकाणी जो काही प्रकार घडलेला आहे त्या पद्धतीने आपण व्हिडिओ टाकला होता आणि त्याला विद्यार्थ्यांनी बऱ्याचशा कमेंट केलेल्या आहेत. परंतु तुम्ही जर त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बघितलं तर काही विद्यार्थ्यांचं असं मत आहे की त्या ठिकाणी असं काही घडलं नव्हतं, आम्ही त्या सेंटरमध्ये होतो, परंतु प्रश्न हाच होता की त्याला बाथरूमला जाऊ दिलं. तर काही जणांचं मत असं आहे की त्याला वॉशरूमला जाऊ दिल्यानंतर त्याचं फ्रिस्किंग का केलं नाही, त्याला चेक का केलं नाही. तर अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत. कालांतराने आपल्याला ते समजेल की नेमकं तिथं काय झालेलं आहे, त्याचा फॉलोअप आपण घेत आहोत. परंतु आज या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे, कारण कालचा व्हिडिओ बघून बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आले की महाराष्ट्रामध्ये असे अनेक सेंटर आहेत की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना व्यवस्थित चेक सुद्धा केलं जाऊ शकत नाही. तुम्ही जर तो मागचा व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही विद्यार्थ्यांच्या कमेंट या ठिकाणी चेक करा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याला बघायचं आहे की I B P S किंवा टी सी एसच्या ज्या काही परीक्षा आहेत त्यामध्ये खरंच भ्रष्टाचार या ठिकाणी होतो का, आणि जर भ्रष्टाचार होत असेल तर तो या ठिकाणी कोणत्या मार्गाने होतो. बघा, कोणकोणत्या मार्गातून भ्रष्टाचार होतो. त्यानंतर आता ज्या काही भरती आहेत, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत टी सी एस आणि I B P S या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट आहे आणि एकतीस डिसेंबर एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला ज्या काही भरती होणार आहेत त्या सर्व भरती या ठिकाणी एम पी एस सी मार्फत होणार आहेत. मग आता एकतीस डिसेंबरच्या पूर्वी अजून लाखो पदांची या ठिकाणी भरती होणार आहे. त्याच्यामध्ये तलाठी आहे, नगर परिषद आहे, आरोग्य विभाग आहे. तर मग या भरतींचं काय होणार? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या भरती आहेत, जलसंपदाची वगैरे भरती आहे, तर या भरतीमध्ये काय होईल याच्याविषयी पण आपण सविस्तर चर्चा करणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे अनेक क्लासवाले आहेत ते या सर्वांना का विरोध करत नाहीत किंवा ते का पुढे येत नाहीत, आणि T C S I B P S ला आता काय पर्याय आहे, आपण काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या ठिकाणी घेणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा या ठिकाणी मोठा झाला तरी चालेल, परंतु तुम्हाला सर्वांना समजलं पाहिजे की नेमकी खरी परिस्थिती काय आहे. तर बघा, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याच्या अगोदर या ठिकाणी पहिलं जे इथं आपण घेतलेलं आहे की खरंच भ्रष्टाचार होतो का, तर मी तुम्हाला काही स्लाइड दाखवतो, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की काय झालेलं आहे. बघा, आता ही बातमी आहे लोकमतची. लोकमत या पेपरनं बातमी दिलेली आहे. बघा, तलाठी परीक्षेत कर्मचारी उत्तरे पुरवण्यासाठी घेतात तीन लाख रुपये, जवळपास सात जणांचे रॅकेट. आता हे मी तुम्हाला वाचून दाखवत नाही, तुम्हाला जर हे चित्रण पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळून जातील. त्याच्यानंतर बघा, इथं सुद्धा बघा, आता हा पेपर कुठला आहे बघा, लोकसत्तेनं लावलेली या ठिकाणी बातमी आहे मित्रांनो. म्हाडाच्या ऑनलाईन भरती परीक्षेतील गैरप्रकार प्रकारावर शिक्कामोर्तब, संगणकीय प्रणालीत फेरफार केल्याचे स्पष्ट, टीसीएस कडून औरंगाबाद पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध तक्रार दाखल. त्यानंतर बघा, इथं सुद्धा बघा, इथे या विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे सचिन ओंबासे. त्यानंतर हा गैरप्रकार तांत्रिक तपासानंतर इथं सुद्धा गैरप्रकार या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. आणि त्यांनी काय केलेलं आहे बघा, एनी डेस्क सारखं या ठिकाणी सॉफ्टवेअर वापरलेला आहे, म्हणजे संगणकीय फेरफार सुद्धा या ठिकाणी करता येतो. इथे काय म्हणलेलं आहे बघा, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती मित्रांनो, त्यांचं जे ऑफिशियल टेलिग्राम चॅनेल आहे ते चॅनेल तुम्ही या ठिकाणी जॉईन करा, तिथे तुम्हाला इत्थंभूत माहिती मिळते. त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केलेला आहे. बरेचसे भ्रष्टाचार या ठिकाणी T C S I B P एसच्या सेंटरवरचे बाहेर काढलेले आहेत. आता त्यानंतर बघा, इथे सुद्धा बघा, I B P S ने महाजनकोच्या परीक्षेचा पेपर फुटला होता, तो पेपर आम्हाला मिळाला होता. त्या पेपर सोबतच आम्ही महाजनकोला काही नावे दिली होती, त्यापैकी पाच ते सहा जण या ठिकाणी दोषी आढळून आलेले आहेत, म्हणजे पेपर या ठिकाणी फुटलेला आहे. त्यानंतर बघा, डब्ल्यू आर डी जलसंपदा विभागाचा पेपर फुटला. अंबेजोगाई येथे पेपर अर्धा तास बाकी असताना एक जण मोबाईल मक्की ब्लूटूथ घेऊन पकडला गेला, म्हणजे परत पेपर कुठून ना कुठून बाहेर आला आणि याला फक्त उत्तरे पुरवली गेली. प्रामाणिक विद्यार्थी मित्रांनो, आपण फॉर्म भरून घेऊ, परीक्षा देऊ, परंतु नोकरी काय करणार, हेच विद्यार्थी या ठिकाणी घेऊन जाणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघितलं असेल की भ्रष्टाचार हा शंभर टक्के होतो. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जर आपण टी सी एस आणि I B P एसच्या बाबतीत जर बघायचं झालं तर याच्यामध्ये काय काय घडते हे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो बघा. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमची फी आहे एक हजार रुपये. मी पाठीमागे सुद्धा व्हिडिओ केला होता की एक हजार रुपये तुमची फी आहे, प्लस याच्यामध्ये दोनशे रुपये काय केले जातात, नेट कॅफेवाल्यांची फी असते, म्हणजे इथेच तुमचे बाराशे रुपये गेले. पहिला मुद्दा हा झाला, बाराशे रुपये गेले. त्याच्यानंतर जी मुलं ग्रामीण भागात राहतात त्यांना फॉर्म भरायला दुसरीकडे जावं लागतं, तिथे जर का सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना दोन तीन वेळा जावं लागतं, म्हणजे ते सुद्धा काय आलेलं आहे, त्यांचा गाडी खर्च आलेला आहे, गाडी खर्च. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे की तुम्ही जर बघितलं असेल जिल्हा न्यायालयाची भरती असू दे किंवा अजून कुठल्या भरती असू दे, आपण दिलेली सेंटर तीन सेंटर निवडलेली असताना सुद्धा त्यांना इतर सेंटर देण्यात आलेले आहेत. काही काही जणांचे जे कोकणातली मुलं आहेत, कोकण, त्यांना या ठिकाणी कोल्हापूरचं सेंटर मिळालेलं होतं, कोल्हापूर. आणि मग या कोल्हापूरच्या सेंटरवरती येण्यासाठी काही विद्यार्थ्यांना आदल्या दिवशी संध्याकाळी येऊन कोल्हापूरमध्ये राहावं लागलं, त्यांना आपल्यासोबत फॅमिली मेंबर आणावे लागले. त्या सर्वांचा खर्च, कोल्हापूरला येण्या जाण्याचा खर्च, काही कोल्हापूरचे विद्यार्थी होते त्यांचा नंबर या ठिकाणी रत्नागिरी, खेड, दापोली, सिंधुदुर्गमध्ये पडलेले होते. मग या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या विद्यार्थ्यांना नाहक झालेला मनस्ताप आहे. आता एक परीक्षा झाली, त्याच्यामध्ये बारा प्रश्न एका शिफ्टचे या ठिकाणी कॅन्सल झालेले आहेत. मग त्या बारा प्रश्नांचा जो फटका आहे तो या विद्यार्थ्यांना बसला. आताची जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आदल्या रात्री घोषित केले गेले.
म्हणजे जो काही क्रायटेरिया आहे, जे काही रूल आहे ते अचानकपणे बदलणं हे सुद्धा चुकीचं आहे. या बारा मार्कांच्या मुळे normlization या विद्यार्थ्यांना या ठिकाणी फटका बसलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या मित्रांनो तर याला कुठेतरी विरोध होणं गरजेचं आहे. मग आता आपण काय बघितलं की कोणत्या मार्गातून भ्रष्टाचार होतो, सेंटर मॅनेज केली जातात, त्याच्यानंतर मेटल डिटेक्टर वापरले जात नाहीत, तसंच विद्यार्थ्यांना सोडले जातं आणि मग याची शाश्वती नाही की तो आतमध्ये कोणतं माध्यम घेऊन गेलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी मला कमेंट सुद्धा केलेले आहेत की सर शेवटचा अर्धा तास राहिलेला असताना मुलांना तसंच आतमध्ये जाऊ दिले गेले, कुणालाही चेक केले गेलेलं नाही. तर या सगळ्या गोष्टी आहेत. मेटल डिटेक्टरने चेक केला असताना सुद्धा एका विद्यार्थ्याच्या खिशामध्ये गॉगल होता तरी सुद्धा त्यांनी दाखवलं नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की येणाऱ्या भरती सर्व भरतीमध्ये हेच होणार आहे का? तर मित्रांनो शक्यता नाकारता येत नाही. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के याची शक्यता असणार आहे. कारण का, मी मगाशी सांगितलं की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या T C S I B P S सोबत करार केलेला आहे. आता हा जो करार आहे हा करार शासन तरी रद्द करू शकणार नाही, शंभर टक्के करणार नाही. कारण का, तुम्ही जर का मागणी घेऊन गेला तर ते तुम्हाला सरळ सरळ सांगणार की हे शेवटचं वर्ष आहे, त्यांच्याशी आपण कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे आणि तो कॉन्ट्रॅक्ट दोन हजार पंचवीस ला संपतोय, दोन हजार सव्वीस नंतर तुम्हाला काय करावं लागेल, एमपीएससी मार्फतच भरती होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. परंतु दोन हजार पंचवीस ला म्हणजे एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये जर का व्हॅकन्सी निघाल्या आणि शंभर टक्के व्हॅकन्सी निघणारच, कारण का यांना करप्शनचं हे शेवटचा चान्स असणार आहे आणि जेवढं तुम्हाला मिळवता येईल तितकं ते मिळवण्याचा प्रयत्न करणार हे मात्र निश्चित आहे. लक्षात ठेवा, शेवटची यांची जी कॉन्ट्रॅक्टची तारीख असणार आहे आणि या पिरियडमध्ये भ्रष्टाचाराची शेवटची संधी त्यांना असणार आहे, त्यामुळे व्हॅकन्सी काढून लवकरात लवकर हे भरती करण्याच्या मार्गाला लागणार. आणि म्हणून जी काही येणारी भरती आहे डिसेंबरपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला सतर्क राहणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की या ठिकाणी कुठलाही क्लासवाला, अनेक या महाराष्ट्रामध्ये क्लासेस आहेत की जे T C S I B P एसच्या नावाखाली क्लासेस घेतात, मोठमोठ्या बॅचेस अनाऊन्स करतात, परंतु कुणीही या विरुद्ध आवाज उठवायला तयार नाही की एखादं सेंटर तिथं पेपर फुटलेला आहे, तिथं काहीतरी अशा गोष्टी घडलेल्या आहेत, काही संशयास्पद हालचाली आढळलेल्या आहेत, तर मग जे होतकरू विद्यार्थी आहेत, जे क्लास लावून तुमच्याकडे पैसे भरून क्लासला आलेले आहेत, जे गोरगरीब घरातले विद्यार्थी आहेत, आई वडिलांचं स्वप्न डोळ्यासमोर घेऊन आलेले आहेत, त्यांना मात्र हे काय करतात क्लासवाले अजिबात विचारात घेत नाहीत. तलाठी भरतीमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झाला, नगर परिषदेमध्ये झाला. तुम्हाला माहिती असेल की तलाठीच्या परीक्षेमध्ये काही विद्यार्थी हे वेटिंगला होते, आणि काही विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेलं होतं, पण स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने ज्या वेळेला या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि तक्रार केली त्यावेळेला सुद्धा परत त्याच्यामध्ये रिचेंज झाला आणि काही विद्यार्थी ज्यांचं सिलेक्शन झालेलं होतं, जे गावागावात त्यांचे सत्कार झालेले होते, ते पुन्हा खाली गेले आणि वेटिंगची जी मुलं होती ती पुन्हा तलाठी म्हणून लागलेली आहेत, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. तुम्ही नगर परिषदेची जर भरती बघितली तर नगर परिषदेच्या भरतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांना दोनशे प्लस मार्क पडलेले होते. म्हणजे normlization च्या नावाखाली ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की T C S आणि I B P S ला पर्याय काय आहे, काय केलं पाहिजे विद्यार्थी आणि शिक्षकांनी, कारण हे क्लासवाले अजिबात उतरत नाहीत. तुम्ही कुठलाही क्लासवाला घ्या, आता सुद्धा सगळ्या ज्या तुम्हाला युट्यूबला असतील किंवा त्यांच्या क्लासच्या ऍप्लिकेशनवरती असेल, तुम्हाला सगळीकडे फक्त T C S I B P S भरती होणार, अमुक एक बॅच आमची लॉन्च झालेली आहे, हे करा ते करा असं तुम्हाला सांगतील. परंतु कुणीही त्या T C S I B P S च्या ह्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही. आता या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की हे आहेत खान सर, तुम्हाला सर्वांच्या परिचयाचे असतील मित्रांनो. Not a joke, दोन पॉईंट एक्केचाळीस करोड फॉलोअर्स आहेत या शिक्षकाचे. सध्या भारतामध्ये टॉपचे शिक्षक आहेत. दोन पॉईंट एक्केचाळीस करोड म्हणजे अडीच करोड फॉलोअर्स असणारे हे सर आहेत. यांनी सुद्धा काय केलेलं आहे, normlization च्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. कारण काय झालेलं आहे बघा मित्रांनो, ज्या काही भरती होतात त्याच्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला, आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर दोन हजार तेवीसला जी शिक्षक भरती झाली त्या शिक्षक भरतीमध्ये एका एका विद्यार्थ्याला ऍड्रेसचे अठरा अठरा प्रश्न आलेले होते, ऍड्रेसचे अठरा अठरा प्रश्न आलेले होते आणि एका एकाला किचकट तेच प्रश्न किचकट आलेले होते. मग normlization करत असताना ह्या अठरा मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी फायदा होत असतो, कारण याचे मार्क्स वाढत असतात. आणि इथं म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला समजा आता एखादा प्रश्न विचारला की पंचगंगा नदी अं, कोणत्या जिल्ह्यातून वाहते, याचं उत्तर सगळ्यांना माहिती असते. एका शिफ्टला प्रश्न आला की पंचगंगा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते, परंतु तोच प्रश्न दुसऱ्या शिफ्टला विचारता असताना पंचगंगेची कोल्हापूर जिल्ह्यातील लांबी किती, पंचगंगेची राधानगरी तालुक्यातील लांबी किती, अशा पद्धतीने विचारलं जातं. आणि मग हा प्रश्न ज्या विद्यार्थ्याला येतो तो विद्यार्थी या ठिकाणी normlization मध्ये वाढतो आणि दुसरा जो विद्यार्थी आहे तो दुसरा विद्यार्थी मात्र त्याचा प्रश्न किचकट असल्यामुळं तो विद्यार्थी मागे राहतो. म्हणून खान सरांनी आंदोलन केलेलं होतं की normlization च्या नावाखाली ही काही गोष्ट आहे ती बंद झाली पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांची मागणी एकच असायला पाहिजे की एकच पेपर, एकच पेपर एकाच दिवशी, एकाच दिवशी, आणि तेही कोणतंही अपरातपर न होता. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी सजग असणं गरजेचं आहे. सर्व शिक्षकांनी त्यांना पाठिंबा देणं आवश्यक आहे. रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर या शिक्षकांनी रस्त्यावरती सुद्धा उतरणं अपेक्षित आहे, परंतु आपल्याकडे होताना दिसत नाही. त्यामुळं ही जे काही normlization चा प्रकार आहे हा प्रकार बंद व्हावा. बऱ्याच विद्यार्थ्यांची सुद्धा हीच मागणी आहे की normlization बंद व्हावं, कारण normlization च्या ज्या काही शिफ्ट असतात आपल्या बावीस बावीस शिफ्ट चालतात, एका एका वेळेला बावीस ते पंचवीस शिफ्टमध्ये या ठिकाणी पेपर होतात आणि प्रत्येक शिफ्टलाही पेपरची काठिण्य पातळी वेगवेगळी असते. मग ज्या विद्यार्थ्याला पेपर सोपा आहे तो आपसुकच त्याचे मार्क्स वाढतात, शंभर टक्के वाढतात. आणि normlization चा फंडा काय आहे हे T C S I B P S आपल्याला सांगत नाही, फक्त कागदावरच त्या गोष्टी असतात, तुम्हाला प्रत्यक्षामध्ये दाखवलं जात नाही आणि आपल्याकडे कुठलाही पुरावा नसतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो याला विरोध झाला पाहिजे, एकाच वेळी आणि एकच पेपर झाला पाहिजे. सगळ्यांचं जे काही मूल्यांकन आहे ते समान गुणांवरती झालं पाहिजे. आणि जे काही असे प्रकार घडत आहेत, जे काही पेपर फुटण्याचे किंवा कॉपी पुरवण्याचे वगैरे वगैरे, याला मात्र विरोध सगळ्या शिक्षकांनी केला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या सोबत राहायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांच्या जीवावरती हे शिक्षक मोठे झालेले आहेत, बघा इथे तुम्हाला normlization च्या विरोधामध्ये खान सरांनी आंदोलन केलेलं आहे. इथे तुम्हाला सांगितलेलं आहे की normlization मुळे काय होऊ शकतं. त्यामुळे सर्व क्लास चालकांना, सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे की जर असे प्रकार घडत असतील तर तुम्ही यामध्ये सहभागी असणं आवश्यक आहे. कारण मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. बघा इथे तुम्हाला तलाठी भरतीचं दिसत असेल, त्यानंतर ही सुद्धा आहे बघा, ही म्हाडाची परीक्षा आहे. इथं आपण मगाशीच बघितलं की अं, हे बघा महानिर्मिती कंपनीच्या भरती प्रक्रियेत सुद्धा घोटाळा झालेला आहे. त्यानंतर बघा महाजनको इथं डब्ल्यू आर डी आहे. म्हणजे प्रत्येक परीक्षेमध्ये अशा पद्धतीच्या बातम्या बाहेर येत असताना कुठलाही क्लास चालक, कुठलाही व्यक्ती या संदर्भामध्ये बोलण्यास तयार नाही. आणि विद्यार्थी मित्र तरी घाबरून असतात की हे सत्तेतले लोक आपल्यावरती काहीतरी गुन्हा दाखल करतील, काहीतरी करतील, यामुळे विद्यार्थी पुढे येत नाहीत. परंतु स्पर्धा परीक्षा समन्वय समिती जी आहे मित्रांनो ती नेहमी तुमच्या पाठीशी असणार आहे. तुम्ही त्यांचं पेज फॉलो करा. स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे जे काही ग्रुपची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचा ग्रुप जॉईन करा. आणि तुम्हाला जर का संशयास्पद काही हालचाली वाटत असतील तर त्या सरांना या ठिकाणी नक्की कळवा. आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करूया जेणेकरून येणाऱ्या भरती ज्या आहेत त्या पारदर्शी व्हायला पाहिजेत. कारण पहिल्यांदा जे खाजगी सेंटर होते त्या बाबतीत ठीक होतं, पण अधिकृत सेंटरवरती सुद्धा जर अशा गोष्टी घडत असतील तर या खूपच अन्यायकारक आहेत. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये जर भरती झाली तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चान्सेस असणार आहेत भ्रष्टाचार होण्याचे. त्यामुळे याला विरोध झालाच पाहिजे. आणि या पंचवीस पंचवीस आणि तीस तीस शिफ्टमध्ये पेपर घेण्यापेक्षा एकच पेपर एकाच वेळेला आणि सगळ्यांना ज्या त्या जिल्ह्यातले सेंटर देणं आवश्यक आहे. समजा कोल्हापूरची पन्नास मुलं जर का सिंधुदुर्गमध्ये गेली तर तिथेही ती पन्नासच जाणार आणि सिंधुदुर्गमधले पन्नास कोल्हापूरला येणार आहे. त्यामुळे ज्या त्या जिल्ह्यातले ज्या त्या जिल्ह्यातच ती पोरं घ्या, त्यांचा खर्च पण वाचेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की एक हजार रुपये जर फी घेताय तर त्या बदल्यामध्ये प्रोटेक्शन असलं पाहिजे, तपासणी झाली पाहिजे. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला अशी स्पेशल ट्रीटमेंट दिली गेली जात असेल तर त्या कर्मचाऱ्यांवरती, त्या विद्यार्थ्यावरती आणि त्या मॅनेजमेंटवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. तर मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला सांगायची होती. तुम्हाला अजून काय काय वाटतं या संदर्भामध्ये ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.